कोरपना येथील इमिनन्स इंटरनॅशनल स्कूलचे शिक्षक आणि शहर काँग्रेसचे अध्यक्ष नराधम अमोल लोंढे यांनी अल्पवयीन 11 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केला. या विरोधात विद्यार्थिनीला न्याय मिळावा यासाठी चंद्रपूर शहरात शनिवारी सायंकाळी भाजपातर्फे मशाल मोर्चाचे आयोजन आंदोलन करण्यात आले होते. या मशाल मोर्चात आरोपी विरोधात तीव्र शब्दात रोष व्यक्त करून त्याचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. या आंदोलनात भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
येथे युवक काँग्रेसचा अध्यक्ष बलात्कारी नराधाम अमोल लोंढे यांच्या निषेधार्थ, त्याला फाशी जायला पाहिजे यांच्या निषेधार्थ आज मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मशाल मोर्चाच्या माध्यमातून काँग्रेसची खरी संस्कृती, काँग्रेसची आपल्या पदाधिकाऱ्यांना पाठीराखण करण्याची संस्कृती, एकीकडे जनतेला दिशाभूल करण्याच्या गोष्टी करायच्या आणि दुसरीकडे अशा पद्धत पदाधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करायचा, हे काँग्रेसची संस्कृती उघड करण्याकरता आणि त्याला फाशीवर लटकवण्यासाठी आज मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मशाल मोर्चाच्या माध्यमातून या बलात्कारी नराधाम युवक काँग्रेसचा अध्यक्ष अमोल लोंढे याला लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर फाशी झाली पाहिजे, याची नार्को टेस्ट झाली पाहिजे. अशा पद्धतीच्या आणखीन किती मुलीवर यांनी बलात्कार केलं याचा छडा लागला पाहिजे, याकरिता नार्को टेस्टची सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे. यासोबतच या मॅनेजमेंटचे जे पदाधिकारी आहे या शाळेच्या, यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही, दखल घेतली नाही. इतक्या मोठ्या गोष्टी घडत असताना सुद्धा यामध्ये जे दोषी मॅनेजमेंटचे पदाधिकारी असतील त्यांना सुद्धा या ठिकाणी अटक केली पाहिजे, ही सुद्धा मागणी आमची आहे. यासोबतच ज्या मेडिकल मधून गुंगीचं औषध नेहमी नेहमी हा नराधाम युवक काँग्रेसचा अध्यक्ष, युवक काँग्रेसचा अध्यक्ष एक शिक्षक करत होता, ते कोणत्या मेडिकल मधून या गुंगीचे औषध त्याला मिळत होते, अशा मेडिकलचा परवाना व त्या मेडिकल मालकांना सुद्धा अटक व्हावी याकरिता सुद्धा आमची मागणी आहे. यासोबतच हा खटला उज्ज्वल निकमजी यासारख्या प्रसिद्ध विधी तज्ञाकडून चालावा व लवकरात लवकर या नराधमाला फाशी व्हावी याकरिता नारी शक्तीच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हाभरात सामाजिक संघटनेच्या माध्यमातून एक नारी शक्तीचा आवाज आम्ही बुलंद करणार आहोत. आणि जोपर्यंत या नराधमाला आणि जे काँग्रेसचे नेते या नराधमाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करताय, जोपर्यंत या नराधमाला फाशी होणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.